हॅलो फ्रेंड्स, सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि Sonali Alane Cake Houseमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण विषय असा काढलेला आहे की कूलर कूलर हा आपण घेताना कोणत्या कंपनीचा कूलर घ्यायचा आहे. आणि मी कूलर घेतलेला आहे तो माझा आजच म्हणजे होम डिलिव्हरी झालेली आहे घरी. तर मी माझा नवीन कूलर तुम्हाला दाखवणार आहे. आणि कूलर घेताना कोणती काळजी घ्यायची विशेष लहान मुलांची आणि कोणत्या कंपनीचा कूलर घ्यायचा आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण डिटेल बघा. कूलरविषयी आज आहे हा व्हिडिओ. तर माझा ओपन केलेला आहे, हे बघा, माझा कूलर हा सिम्फनी कंपनीचा आहे. आजच माझी न्यू डिलिव्हरी झालेली आहे. आणि सिम्फनी कंपनी ही खूप म्हणजे कूलर संदर्भातच ही कंपनी आहे. तर तुम्ही आपण जसं की आता टी व्ही घ्यायचा असेल तर टी व्हीची कंपनी सोनी किंवा एल जी, सॅमसंग असते. तर कूलरची कंपनी सिम्फनी ही आहे आणि खूप चांगली आहे म्हणजे ही कंपनी. आणि याचे म्हणजे फायदे काय माहिती का, तर याच्यात हे बघा हायकूल म्हणून दिलेले आहेत. थोडेसे मी तुम्हाला याचे फीचर्स सांगणार आहेत की याच्यात काय काय फीचर्स आहेत. आणि इथे बघा, नाव बघा एकदा तुम्ही, सिम्फनी कंपनीचं आहे. आणि इथे वॉटर दिलेलं आहे त्यांनी, पंखा पण दिलेला आहे. आणि इथे हाय, मीडियम आणि लो अशा प्रकारे आपण कमी जास्त करू शकतो पंख्याचं स्पीड, ह्याचं कूलरचा स्पीड. आणि पंखा पण दिलेला आहे. तर आता उन्हाळा चालू आहे, तर उन्हाळ्यात तर हाय स्पीडला लावून तुम्ही पंखा सुरू करून कूल पण करू शकता. तर इथे कूलचं पण ऑप्शन आहे. आणि इथे पॉवर म्हणजे इथून सुरुवात करते. तर सुरुवात मी तुम्हाला पहिलं फीचर सगळे सांगणार, नंतर सुरू करूया आपण पंखा कसा वा द कुठल्या प्रकारे हाय स्पीडनी होतो. तर पॉवर हे बटन आहे. आणि स्विंग, स्विंग म्हणजे काय, पंखा एका जागी न फिरता तो तिन्ही साईडनी फिरतो, तर हा स्विंग असा. आणि आमच्या छोट्याने लगेच इथे कारखाने केलेत, नवीनच आलेला आहे. तर इथे त्यांनी पेनाने केलेलं आहे, ते मी नंतर घालवेल. आणि इथे त्यांनी अवर्स पण दिलेले आहेत, वन आवर आहे, टू our आणि फोर आवर. तर शक्यता टायमरमध्ये तुम्ही वन आवरमध्ये ठेवू शकता. आता पंखा वरचा चालूच राहतो, तर झोपताना वन आवरमध्ये केलं तर ऑटोमॅटिकली बंद होतो. आणि टायमरमुळे खूप सोपं झालेलं आहे.
तर इथे सिम्फनी आणि इथे हे पण दिले त्यांनी, स्टेजेस दिले, purification with mil multi stage air purification, I pure technology. तर इथे काय काय दिले त्यांनी आता, तर म्हणजे एक फीचर दिलं तुम्ही बघा इथे, smell filter, P M two point five filter, dust water होतं ह्याच्यात आणि ॲलर्जी फिल्टर. म्हणजे त्यांनी हे दिलेले टेक्नॉलॉजी काय काय करू शकते ह्याच्यामध्ये. आणि इथे एक तुम्हाला दाखवते, अशा प्रकारे आपला हे आहे कूलर आहे. तर इकडे खाली पाणी <laughs> साठतं, तर पाण्याची लेवल बघा आता. शक्यता मी आज इथनंपर्यंत भरलं होतं, पूर्ण फुल भरत नाही कारण हा कूलर जड होतो आपल्याला. आणि ह्याला खाली टायर पण आहेत, म्हणजे तुम्ही उचलून घेऊ शकत नाही तर तुम्ही सरकून पण घेऊ शकता, हा म्हणजे सरकून नेऊ शकता. तर इकडे पाण्याची लेवल आपल्याला कळते कितीपर्यंत भरायचं काय ते. आणि याच्यात शक्यता तुम्ही हॉट वॉटर भरू नका, थंड चिल्ड जे कूल पाणी असतं, एकदम चिल्ड पाणी ते भरा, किंवा नळाचं पाणी असतं ते भरलं तरी चालतं. तर इथून हे जे आपल्याला पंखाचे पात्या दिलेल्या आहेत, तर ह्या पण खूप चांगल्या आहेत, म्हणजे कसं वर खाली पण करता येतात ह्याच्या पात्या अशा प्रकारे. आणि इकडून याचं पाणी भरण्याचं जे आहे ते तुम्हाला दाखवते मी. पाणी भरायचं इकडं ऑप्शन आहे, हे हे काढता येत नाही. अशा प्रकारे पाणी तुम्ही इथनं पाईपने भरू शकता. तर पंखा कसा चालू होतो एकदा मी तुम्हाला दाखवते. आणि सिम्फनी कंपनीचाच घ्या. आत्ताच्या एवढ्या दोन हप्त्यामध्ये दोन तीन घटना अशा घडलेल्या आहेत लहान मुलांबद्दलच. ते लहान मुलांचं असं नाही की ते आपल्या घरात ज्येष्ठ नागरिक असतात तर त्यांची पण आपल्याला काळजी घ्यावी लागते. आणि विद्युत प्रवाहाशी थोडंसं जपूनच आपण काम करायला पाहिजे. तर मी तुम्हाला जस्ट चालू करून दाखवते, तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, पंखा कसा आपला कूलर कसा फिरतोय तो, म्हणजे हवा कशी वगैरे लागते आणि तुम्हाला फंक्शन वगैरे पण कळेल. मी चालू करून दाखवते. तर आता हे आपलं मेन स्विच आहे, ते आपण चालू करूया. आणि इथे मी आता चालू झालेलं आहे. इथे पॉवर केल्यानंतर आता माझा आवाज येणार नाही, तर मी तुम्हाला एक एक बोटांनी दाखवते. इकडे पॉवर झालेला आहे आपला. तर हे पात्यांचे इथे आपण कमी जास्त करू शकतो इकडे. आणि इथे फुल आहे ऑप्शन, वॉटर आहे, वॉटर चालूच ऑलरेडी. आणि इथे हाय, मीडियम, लो, तर आता हाय पाहिजे आपल्याला हायमध्ये, आणि कूल करायचं आहे.
उन्हाळा आहे त्याच्यामुळे. आणि इकडे स्विंगचं पण ऑप्शन दिलेलं आहे आणि टायमर तुम्ही लावू शकता one hour, two hour, four hour. तर शक्यता एका वेळेस तुम्ही वन आवरमध्येच लावा. आता हे वन आवरमध्ये चालू झालेलं आहे. तर अशा प्रकार अशा प्रकारे सगळे फंक्शन्स आहेत ह्याचे कूलरचे. तर कूलरची माहिती जर तुम्हाला आवडली असेल आणि इथे मी तुम्हाला सांगते, इथे त्यांनी बघा दिलेलं आहे किती वर्षाची वॉरंटी आहे. तर आपल्याला इथे त्यांनी एक हे पण दिलेलं आहे, म्हणजे warranty will be appli applicable if registered within ten days of purchase असं दिलेलं आहे. तर वॉरंटी याची आहे दोन वर्षाची आहे. तर हा कूलर खूप सुंदर म्हणजे आहे, आता उन्हाळ्यात उपयोगीच येणार आहे आणि इतर वेळी पण उपयोगी येऊ शकतो आपल्याला. उन्हाळ्यात तर जास्त उपयोगी येतो कूलरचा. तर तुम्ही घेताना सिम्फनी कंपनीचाच कूलर घ्या. आणि कूलरची माहिती जर आवडली असेल तर तुम्ही सोनाली अलाने केक हाऊसला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर कूलर तुम्ही एकदा बघून घ्या. अशा प्रकारे कूलर आहे आमचा सिम्फनी कंपनीचा. तर तुम्ही पण हाच घ्या आणि परत व्हिडिओला आपण परत भेटूया. तर तुम्हाला कूलरची माहिती आवडली असेल तर तुम्ही सोनाली अलाने केक हाऊसला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला तुम्ही म्हणजे शेअर करा. तर श्री स्वामी समर्थ. परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.